धुळ्यात दुचाकी जाळसत्र सुरूच, मालकाकडून 51 हजारांचे बक्षीस जाहीर. धुळे शहरातील मिल परिसरात दुचाकी जाळण्याच्या घटना थांबता थांबेना. आज पहाटे सुदर्शन नगरमधील रोहित म्हसदे या तरुणाची दुचाकी अज्ञातांनी जाळून टाकली. रोहित आणि त्याच्या कुटुंबियांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत दुचाकी पूर्णपणे खाक झाली होती. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात दुचाकी जाळण्याचे प्रकार सर्रास सुरू आहेत. त्याबाबत धुळे शहर पोलीस ठाण्यात अनेक तक्रारी दाखल झाल्या असल्या तरी अद्याप एकही आरोपीला अटक करण्यात आली नाही. पोलिसांच्या या निष्क्रियतेमुळे नागरिक संतप्त झाले. या घटनेनंतर रोहित मजदे यांनी एक अजब आवाहन केले आहे. आपली दुचाकी कोणी जाळली हे पुराव्यासह सांगणाऱ्या व्यक्तीस 51,000 रुपयांचे बक्षीस देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. या बक्षिसाच्या घोषणेमुळे या प्रकाराचा छडा लागतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी रोहित रमेश मर्ते, राहणार चित्तूर रोड, सुदर्शन कॉलनी, धुळे. आज सकाळी पहाटे 3 वाजता माझ्या घरी एक घटना घडली. कोणी अज्ञात व्यक्तीने माझी ॲक्सेस 125 गाडी होती, ती जाळण्यात आलेली. आपल्या मिल परिसरामध्ये वारंवार 10 ते 15 गाड्या जाळण्यात आलेल्या आहे. आत्तापर्यंत तो कोण अज्ञात व्यक्ती, त्याची कुठल्याही प्रकारची माहिती मिळत नाही ना प्रशासनाला त्याला तोच ताब्यात येतो आहे. तर माझी पुऱ्या मिल परिसरातल्या धुळ्याचे जे असतील जनता वगैरे सगळ्यांना माझं आव्हान आहे, एक सांगणं आहे की जो कोणी पुराव्या सकट मला त्या अज्ञात व्यक्तीची माहिती देईल, ती तुमचं नाव कुठल्या प्रकारे घेतलं जाणार नाही. फक्त अज्ञात जो व्यक्ती असेल त्याची मला फक्त माहिती द्या, मी 51,000 रुपये रोख बक्षीस देईल. ही माझी विनंती आहे, तेवढी सगळ्यांना मला सांगणे.